कुलधरन सरांनी
बुद्धिवंत सर यांना त्यांच्या सांस्कृतिक कार्याबद्दल, त्यांच्या समाजकार्याबद्दल, त्यांच्या उद्योग व्यवसायाबद्दल सर्वोत्तम कार्य म्हणून त्यांना आम्ही महात्मा फुले पुरस्काराने सन्मानित केलेलं होतं. पण त्या कार्यक्रमात ते येऊ शकले नाही.
ॲडव्होकेट बुद्धिवंत यांचा सन्मान होतोय पुणेरी पगडी देऊन. ॲडव्होकेट धनंजय बुद्धिवंत हे कायदेविषयक तज्ज्ञ सहभागी असतात आणि पुण्यातील अनेक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, उद्योग क्षेत्रामध्ये त्यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. भाई शक्ती विद्यापीठातर्फे श्री कुलधरन सरांच्या हस्ते आता इथे होतोय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस तर्फे अनिवासी भारतीय म्हणजे NRI sale तर्फे आजची ही पत्रकार परिषद जी आहे त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी विद्या कदम, की अनिवासी भारतीय विभागाची सुरुवात ही 3 मार्च 2024ला झाली. त्याचं कारण असं होतं की मी इंडियन ओव्हरसीज काँग्रेस ह्या इंटरनॅशनल काँग्रेस विभागामध्ये कॅनडाची पण मी सांस्कृतिक आणि सामाजिक समन्वयिका आहे. आणि तेव्हा मला असं वाटलं की जेव्हा मी आंतरराष्ट्रीय पातळीवरती काँग्रेससाठी काम करायला लागले तेव्हा माझ्या लक्षात आलं की बरेचसे अनिवासी भारतीय हे महाराष्ट्रात आहेत. मी जिल्हा, तालुका, ग्रामीण बूथ समित्या स्थापन करून पक्षाला मजबूती आणण्याचे प्रयत्न केले. त्याचबरोबर अनिवासी भारतीयांचे काही अडचणी असतात, तर त्या समस्या कशा दूर करता येतील त्यावरतीही आम्ही काम करत असतो. 2024 लोकसभेला आमच्या अनिवासी भारतीय विभागाने खूप चांगलं काम केलं आणि त्याच्यामुळे जगभरात माझी अशी प्रसिद्धी झाली की विद्या शेरनी म्हणून मला ओळखलं जातं. 2029 म्हणजे लक्ष 2029 या निवडणुकांच्या वेळेस पक्षाला सत्तेवर आणण्यासाठी आम्ही एक अभियान सुरू करणार आहोत आणि त्याचं नाव असेल की हात के साथ हम बदलेंगे हालात, build by Congress, led by people. म्हणजे आम्हाला ग्रासरूट लेवलपर्यंत जाऊन तळागाळापर्यंत विविध जसं सांस्कृतिक माध्यम आहेत, पथनाट्य आहे, गीत संगीत याच्याद्वारे, तसंच आरोग्यविषयक काही आम्ही शिबिरं घेऊ, नंतर रोजगार आहे, शिक्षण, शैक्षणिक ह्याच्यात पण कसं आम्हाला तळागाळापर्यंत जाता येईल असे आम्ही अनेक उपक्रम आम्ही 2025 पासून सुरू करणार आहोत.
अध्यक्ष आहे आणि NRSL हे 3 मार्च 2024 रोजी याची स्थापना झाली. त्यांच्या अध्यक्षा आमच्या मिसेस विद्या कदम आहेत. एक संकल्पना घेऊन आम्ही काँग्रेसचा हात सबलीकरणासाठी, सशक्तीकरणासाठी आम्ही सुरुवात केली. तर महाराष्ट्रात जेव्हा लोकसभा इलेक्शन्स होते त्यावेळेस आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फिरलो. जेवढे खासदार निवडून आले त्या सर्वांना आम्ही मदत केली. त्यामध्ये आमचे छत्रपती शाहू महाराजजी पण आहेत, कल्याणराव काळे आहेत, अशा अनेक खासदार आहेत. त्यांना आम्ही जे आमचे न्यायपत्रिका आहेत ते आम्ही लाखो पत्रिका छापून त्यांना स्वखर्चाने छापून आम्ही त्यांना पुरवले. आणि स्वखर्चाने आम्ही फिरलो महाराष्ट्रामध्ये. तर महाराष्ट्राच नव्हे तर उत्तर प्रदेश, चंदीगड, हरियाणा, पंजाब ह्या परिसरातही जाऊन आलो आम्ही, दिल्लीलाही जाऊन आलो आणि तिथं आमचं चांगलं काम झालं. आणि तुम्ही लोकसभेला बघितलं की काँग्रेसला चांगले दिवस आले. ठीक आहे, काँग्रेस सत्तेमध्ये नाहीये, पण तुम्हाला आम्ही एक वचन देतो की पुढच्या इलेक्शनमध्ये नक्कीच काँग्रेस सत्तेत असणार. त्याच्यासाठी आम्ही विजन 2029, जसं मॅडम बोलले की हालात बदलेंगे हाथ के साथ, या हालात बदलेंगे. आणि this is actually what she saying की याचे हातभार लावलं कोणी, आम्ही सर्वांनी हातभार लावावं आणि आम्ही ते लीड करावं. तर त्याच्यासाठी आमची आता ही कार्यक्रम सुरुवात केली आम्ही.
लहानपणापासूनच काँग्रेसमध्ये आहे. म्हणजे आमच्या मातोश्री 1978 काँग्रेसच्या काय कार्यकारिणी, काँग्रेसचे काय मेळावे बरेच उपस्थित राहिलो आणि बरेच काय जे काँग्रेस करता जिल्ह्यातून गावातून रोजगार, कित्येक मुलं युवक शिकतात, ते 10वी पास होतात, पदवीधर होतात आणि रोजगार हा इतका अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे, याच्याकडे कोणीच पाहायला तयार नाही. फक्त निवडणुका लढवल्या जातात, निवडून येतात, कार्यकर्त्यांचा उपयोग करून घेतला जातो आणि पुढे रोजगारासाठी मुलं इकडे तिकडे लाईन उभं राहतात आणि त्यांना मग काठीने वगैरे हाणलं जातं, मारलं जातं.